पाहू शकता, आपण कुलाळवाडीला आलो आहे. बापू महादेव दडस, राहणार कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. आल्या जस्ट मला वाटते 1.5 मिनिट झाले इथं येऊन. व्हिडिओ चालू होऊन 1.25 मिनिट झाले. 1.5 मिनिटात जवळजवळ 15 वेळा डरकी मारली. रोडवर गाडी दिसली तेव्हापासून डरकी चालू आहे याची. पाहू शकता, हत्तीसारखा धिप्पाड आहे, मजबूत आहे, पायाला मजबूत आहे, खुराला मजबूत आहे. शिपूट गोंडा काळा, खूर एकदम काळे, नाक काळं, शिंग पाहू शकता. जबरदस्त हत्तीसारखा धिप्पाड आहे, चौकोनी मजबूत आहे, डबल हाडाचा आहे. जबरदस्त हादरवणारी डरकी मारतोय, पाहू शकता. खुराला सुंदर आहे. विजापूर यात्रेमध्ये जो चित्रकोसा वळू होता त्याच्या कान तुटण्याच्या ह्याच्यावरून आपल्याला त्यांनी बापू दडस यांनी त्या वळूची संपूर्ण लहानपणीपासूनची माहिती दिली होती. पाहू शकता, वळू क्षेत्रातील जुने जाणकार यांचा वळू आहे. यांच्याकडे पाहू शकता, सुंदर देखणा जबरदस्त खोंड आहे छोटा. हा एक खोंड आहे, हा बसलेला एक आहे, पाहू शकता. आणि ही चेहरेपट्टी तिकोंडी राजा लाईनची आहे, पाहू शकता. सुंदर पाहू शकता. मालकांशी संपर्क साधायचा असेल तर. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव बापू महादेव दडस.
आपलं नाव पत्ता सांगा पूर्ण.
माझं नाव बापू महादेव दडस.
गाव?
कुलाळवाडी.
तालुका?
जत.
जिल्हा सांगली.
हा.
Mobile number?
9767722985.
आपण किती वर्षापासून ह्या खिल्लार क्षेत्रामध्ये काम करताय?
एक 14-15 वर्ष झाले.
14-15 वर्ष. कुठल्या लाईनचा पहिल्यांदा वळू आपण आणला होता घरी?
आपल्याकडं पहिला आमच्या गावात एक बैल होता, त्या बैलाच्या बैलापासून आपलं हे सगळं चालू आहे. बजरंग कुलाळचा एक ते माड ह्याच्या आपला एक बाहेर गावातून घेतलेला बैल होता बजरंग कुलाळनं.
कुठल्या लाईनचा बैल होता?
त्या बैलाच्या बैलापासून आपलं हे सगळं चालू आहे.
मग देवनाळ ते बजरंग?
नाही नाही, हे तर आपल्या गावची कुलाळवाडीची.
कुलाळवाडीचे. हां, त्या बैलापासून पुढं खान वाढवले.
हो, मग तिकुंडी राजान काय आपलं पूर्ण सगळं <laughs> जीवनच बदलावून ठेवलंय.
हा बैल कोणत्या लाईनचा आहे आता?
हे सिद्धापूर लाईनचा.
सिद्धापूर खाणीचा आहे.
हो.
ह्याच्या वंशावळीची काय माहिती सांगू शकता?
माहिती आहे की आपल्याला 100% माहिती.
ह्याच्या वडिलांची माहिती सांग.
वडील म्हणजे कोणत्या बोबलतमधनं त्या हिंजकीर ताना पण बैल घेतला होता.
हां.
आणि ते सिद्धापूर लाईनचा बैल, त्या बैलाचा हा मुलगा.
हां. हा किती वय झालं आता ह्याचं?
हे जे एक 6.5-7 वर्षाचा आहे. 7 वर्षाचा, आरामशीर 7 वर्षाचा आहे.
जुळला म्हणायचं.
होय होय, जुळला.
किती गाय भरवले ह्याच्यापासून आतापर्यंत?
आपल्याकडे आल्यापासून एक 500 गाय झाली त्याची.
500 गाय झाले.
हो.
त्यातल्या 500 गायीतल्या किती गाय उलटण्याचं प्रमाण कसं आहे? गाभ राहण्याचं?
काय काय ना आपल्याकडे ह्या म्हणजे उलटायच काय एवढी काय शक्यता नाहीच. कुठं तर चुकून गायचा कोटाबाज झाला असेल, त्याचा काय प्रॉब्लेम असेल तरच, नाहीतर असं काय उलटलेलं काय काय जास्त आपल्याकडे नाही.
गाय भरवाय किती रुपये घेताय?
लांब आल्यावर 2,500 रुपये घेतोय, जवळ आसपासच्या 3,000 रुपये घेतोय.
गाय जर एक महिन्याच्या नंतर उलटली, एक सव्वा महिन्यात,
ते काय 4 महिने जर उलटले तर पहिले आपल्याकडे आल्यावर आम्ही डबल पैसे काय घेत नाही.
म्हणजे 1.5 महिन्यापर्यंत, 2 महिन्यापर्यंत जर उलटले,
नाही नाही, 2 महिने ती काय मुद्दा माणूस काय गाय गाब असली तर आपल्याकडे आणत नाही. त्यामुळे ती काय उलट पैसे घ्यायचे ती काय आपल्याला ती काय आवडत नाही, त्यामुळे डबल पैसे काय आपण घेत नाही.
गाय खिल्लार क्षेत्रातली कुठल्या बी जातीची वंशावळीची भराई आणली तरी चालते का?
होय होय, तेच काय अडचण नाही.
कपिला खिल्लार, काजळी खिल्लार, चित्रकोसा खिल्लार, गवळाऊ,
हो हो हो, सगळे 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 चालते. हो हो, चालतंय.
सगळ्या जातीच्या गाय भरवून देतात.
होय होय होय, पण आम्ही आल्यावर बी जरा गाईचं नियोजन बघून, गाईचं कलर वगैरे बघून आम्ही ती बैल लावायचं का ही बैल लावायचं ते आम्ही थोडं मालकाला माहिती देतोय, मग त्यांच्या मनाने कुठला बी लावू द्या.
गायवर बैल एकदा सोडताय का लांबची गाय आली मालक जर म्हणला की दोनदा सोडा तर?
नाही नाही, ते बैल लागलेलं आपल्याला ते 100% कळतं ना. बैल व्यवस्थित लागला तर एक वेळा लागला की बस झालं, ते काय डबल सोडण्याची काय गरज नाही.
नाही नाही, लांबची गाय असेल, गाब धरत नाही म्हणून तुमच्याकडे आणलेली असेल.
नाही नाही, ते काय 10 वेळा सोडलं तर काय ते याचा काय संबंध येत नाही. ते बैल व्यवस्थित लागला की एक वेळचं ते योग्यच होऊन जातं.
गाय भरवाय आणल्यानंतर किती वेळात गाय बैल भरवताय?
का आणल्यानंतर एक 15 मिनटं त्याला शांत होऊ द्यायचे, बादलीभर पाणी मारून मग परत लावून घ्यायची.
हम्म. हम्म, हम्म. आणि किती गाय भरवल्यानं बैल भरवल्यानंतर किती वेळानं गाय परत भरवून देत?
कमीत कमी अर्धा तास तर तिने म्हणजे गायसाठी तिने वेळ द्यायलाच पाहिजे. जास्त जेवढा वेळ आहे म्हणजे थांबून राहील ना तेवढं ते गाब धरायला म्हणजे ॲडजस्टमेंट व्यवस्थित होते.
हम्म.
तर
आपल्याकडे आता कुठल्या कुठल्या लाईनचे बैल आहेत?
आपल्याकडे एक तिकून लाईन, एक सीतापूर लाईन
त्याचं नाव काय आहे?
जेब्या.
जब्या.
हा, सुरुवात हे एक नवे म्हणजे सुरुवात खरेदी आपलीच.
हम्म.
आपल्याकडून नंदीश्वर मेजरने घेतला, मेजरकडून त्यांच्या काकाने महादामान घेतला 4,15,000ला.
हम्म.
तिच्याकडून परत आटपाडीला गेलता. आटपाडीतून परत रिटर्न जाडर बोबलतवाल्याने घेतला.
हम्म.
जाडर बोबलतमधनं परत इजोबापू डोरले तिने घेतला.
हम्म.
तिच्यापासून परत नंदीश्वर मेजरनं रिटर्न घेतला.
हम्म.
तिच्याकडून मग परत <clears throat> खरसुंडी यात्रेतनं धकटवाडी ह्याला गेलता. तिथून धकटवाडीतनं हरिगिरी अशोकनं घेतला.
हम्म.
हरिगिरी अशोकपासून कागनेरी डिप्युटीने घेतला, तिच्यापासून मी घेतला.
एवढा फिरवून आलाय.
हो.
पाहू शकता जुने जाणकार, वंशावळीची माहिती कशी लाईन आहे पाहू शकता. सिद्धापूर लाईन आहे, डबल हाडाचा आहे, मजबूत आहे आणि भरपूर सिद्धापूर लाईनचे वळू आहेत, गळवण कमी असणारे, सुंदर कातणीचे शरीरयष्टीचे आहेत, पण एक शिवडे आहेत. हा डबल हाडाचा आहे, चौकोनी आहे, मजबूत शरीरयष्टीचा आहे, कोरीव कातीव आणि एकदम मजबूत शरीरयष्टीचा आहे, पाहू शकता. बाकीचे सिद्धापूर लाईनचे उंच लांबलचक आहेत, कमी गळवणीचे आहेत, परंतु सिद्धापूर लाईनचा जी तांडूरच्या राजाचा आजोबा आहे तो जसा दिसत होता किंवा त्याची चेहरेपट्टी जशी आहे शरीरयष्टी आणि ती खान जशी होती तसा जसा तसा सिद्धापूर लाईनचा वळू आहे. जुने जाणकार आहेत, इत्यंभूत माहिती ठेवतात आणि ज्याला वळू क्षेत्रातली सर्व माहिती आहे तो टाळाटाळी करत नाही, सर्व माहिती सांगतात, खरी सांगतात, उडाउडीची उत्तर देत नाहीत की मला माहिती नाही किंवा आमच्यातलीच होती आमच्यातलीच गेली.
तसं नाही, जे आहे ते खरं सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा आणि नैसर्गिक रेतन करून घ्या. सुंदर देखना खिरे चपळ चालक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव बापू महादेव दडस.
आपलं नाव पत्ता सांगा पूर्ण.
माझं नाव बापू महादेव दडस.
गाव?
कुलाळवाडी.
तालुका?
जत.
जिल्हा सांगली.
हा.
Mobile number?
9767722985.
आपण किती वर्षापासून ह्या खिल्लार क्षेत्रामध्ये काम करताय?
एक 14-15 वर्ष झाले.
14-15 वर्ष. कुठल्या लाईनचा पहिल्यांदा वळू आपण आणला होता घरी?
आपल्याकडं पहिला आमच्या गावात एक बैल होता, त्या बैलाच्या बैलापासून आपलं हे सगळं चालू आहे. बजरंग कुलाळचा एक ते माड ह्याच्या आपला एक बाहेर गावातून घेतलेला बैल होता बजरंग कुलाळनं.
कुठल्या लाईनचा बैल होता?
त्या बैलाच्या बैलापासून आपलं हे सगळं चालू आहे.
मग देवनाळ ते बजरंग?
नाही नाही, इथं आपल्या गावची कुलाळवाडीची.
कुलाळवाडीचे. हां, त्या बैलापासून पुढं खान वाढवले.
हो, मग तिकुंडी राजान काय आपलं पूर्ण सगळं <laughs> जीवनच बदलावून ठेवलंय.
हा बैल कोणत्या लाईनचा आहे आता?
हे सिद्धापूर लाईनचा.
सिद्धापूर खाणीचा आहे.
हो.
ह्याच्या वंशावळीची काय माहिती सांगू शकता?
माहिती आहे की आपल्याला 100% माहिती आहे.
ह्याच्या वडिलांची माहिती सांग.
वडील म्हणजे कोणत्या बोबलतमधनं त्या हिंजकिरी ताना पण बैल घेतला होता आणि ते सिद्धापूर लाईनचा बैल, त्या बैलाचा हा मुलगा.
हां हां, हा किती वय झालं आता ह्याचं?
हे जे एक 6.5-7 वर्षाचा आहे. 7 वर्षाचा, आरामशीर 7 वर्षाचा आहे.
जुळला म्हणायचं सगळं.
होय होय, जुळा.
किती गाय भरवले ह्याच्यापासून आतापर्यंत?
आपल्याकडे आल्यापासून एक 500 गाय झाली त्याची.
500 गाय झाले.
हो.
त्यातल्या 500 गायीतल्या किती गाई उलटण्याचं प्रमाण कसं आहे, गाभ राहण्याचं?
काय काय ना आपल्याकडे ह्या म्हणजे उलटायच काय एवढी काय शक्यता नाहीच. कुठं तर चुकून गायचा कोटा बाद झाला असेल, त्याचा काय प्रॉब्लेम असेल तरच, नाहीतर असं काय उलटलेलं काय काय जास्त आपल्याकडे नाही.
गाय भरवाय किती रुपये घेताय?
लांब आल्यावर 2,500 रुपये घेतोय, जवळ आसपासच्या 3,000 रुपये घेतो.
गाय जर एक महिन्याच्या नंतर उलटली, एक सव्वा महिन्यात,
ते काय 4 महिने जर उलटले तर पहिले आपल्याकडे आल्यावर आम्ही डबल पैसे काय घेत नाही.
म्हणजे 1.5 महिन्यापर्यंत 2 महिन्यापर्यंत जर उलटले,
नाही नाही, 2 महिने ती काय मुद्दा माणूस काय गाय गाब असली तर आपल्याकडे आणत नाही. त्यामुळे ती काय उलट पैसे घ्यायचे ती काय आपल्याला ती काय आवडत नाही, त्यामुळे डबल पैसे काय आपण घेत नाही.
गाय खिल्लार क्षेत्रातली कुठल्या बी जातीची वंशावळीची भराई आणली तरी चालते का?
होय होय, तेच काय अडचण नाही.
कपिला खिल्लार, काजळी खिल्लार, चित्रकोसा खिल्लार, गवळाऊ
हो हो हो, सगळे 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 चालते. हो हो चालतंय.
सगळ्या जातीच्या गाय भरवून देतात.
होय होय होय. पण आम्ही आल्यावर बी जरा गाईचं नियोजन बघून, गाईचं कलर वगैरे बघून आम्ही ती बैल लावायचं का ही बैल लावायचं ते आम्ही थोडं मालकाला माहिती देतोय, मग त्यांच्या मनाने कुठला बी लावू द्या.
गायवर बैल एकदा सोडताय का लांबची गाय आली मालक जर म्हणला की दोनदा सोडा तर?
नाही नाही, ते बैल लागलेलं आपल्याला ते 100% कळतं ना. बैल व्यवस्थित लागला तर एक वेळा लागला की बस झालं, ते काय डबल सोडण्याची काय गरज नाही.
नाही नाही, लांबची गाय असेल, गाब धरत नाही म्हणून तुमच्याकडे आणलेली असेल.
नाही नाही, ते काय 10 वेळा सोडलं तर काय ते याचा काय संबंध येत नाही. ते बैल व्यवस्थित लागला की एक वेळचं ते योग्यच होऊन जातं.
गाय भरवाय आणल्यानंतर किती वेळात गाय बैल भरवताय?
का आणल्यानंतर एक 15 मिनटं त्याला शांत होऊ द्यायचे, बादलीभर पाणी मारून मग परत लावून घ्यायची.
हम्म. हम्म, हम्म. आणि किती गाय भरवल्यानं बैल भरवल्यानंतर किती वेळानं गाय परत भरवून देत?
कमीत कमी अर्धा तास तर तिने म्हणजे गायसाठी तिने वेळ द्यायलाच पाहिजे. जास्त जेवढा वेळ म्हणजे थांबून राहील ना तेवढं ते गाब धरायला म्हणजे ॲडजस्टमेंट व्यवस्थित होते.
हम्म.
तर
आपल्याकडे आता कुठल्या कुठल्या लाईनचे बैल आहेत?
आपल्याकडे एक तिकून लाईन, एक सीतापूर लाईन.
त्याचं नाव काय आहे?
जब्या.
जब्या.
हा, सुरुवात हे एक नवे म्हणजे सुरुवात खरेदी आपलीच.
हम्म.
आपल्याकडून नंदीश्वर मेजरने घेतला, मेजरकडून त्यांच्या काकाने महादामान घेतला 4,15,000ला.
हम्म.
तिच्याकडून परत आटपाडीला गेलता. आटपाडीतून परत रिटर्न जाडर बोबलतवाल्याने घेतला.
हम्म.
जाडर बोबलतमधनं परत इजोबापू डोरले तिने घेतला.
हम्म.
तिच्यापासून परत नंदीश्वर मेजरनं रिटर्न घेतला.
हम्म.
तिच्याकडून मग परत <clears throat> खरसुंडी यात्रेतनं धकटवाडी ह्याला गेलता. तिथून धकटवाडीतनं हरिगिरी अशोकनं घेतला.
हम्म.
हरिगिरी अशोकपासून कागणारी डेप्युटीने घेतला, तिच्यापासून मी घेतला.
एवढा फिरवून आलाय.
हो.
पाहू शकता जुने जाणकार, वंशावळीची माहिती, कशी लाईन आहे पाहू शकता. सिद्धापूर लाईन आहे, डबल हाडाचा आहे, मजबूत आहे आणि भरपूर सिद्धापूर लाईनचे वळू आहेत, गळवण कमी असणारे, सुंदर कातणीचे शरीरयष्टीचे आहेत, पण एक शिवडे आहेत. हा डबल हाडाचा आहे, चौकोनी आहे, मजबूत शरीरयष्टीचा आहे, कोरीव कातीव आणि एकदम मजबूत शरीरयष्टीचा आहे, पाहू शकता. बाकीचे सिद्धापूर लाईनचे उंच लांबलचक आहेत, कमी गळवणीचे आहेत, परंतु सिद्धापूर लाईनचा जी तांडूरच्या राजाचा आजोबा आहे तो जसा दिसत होता किंवा त्याची चेहरेपट्टी जशी आहे शरीरयष्टी आणि ती खान जशी होती तसा जसा तसा सिद्धापूर लाईनचा वळू आहे.
जुने जाणकार आहेत, इत्यंभूत माहिती ठेवतात आणि ज्याला वळू क्षेत्रातली सर्व माहिती आहे तो टाळाटाळी करत नाही, सर्व माहिती सांगतात, खरी सांगतात, उडाउडीची उत्तर देत नाहीत की मला माहिती नाही किंवा आमच्यातलीच होती, आमच्यातलीच गेली, तसं नाही. जे आहे ते खरं सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा आणि नैसर्गिक रेतन करून घ्या. सुंदर देखना आखीव रेखीव चपळ चालक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता सिद्धापूर लाईनचा रुबाब, सिद्धापूर लाईनचा जुना, सध्याला जे सिद्धापूर लाईनचे वळू आहेत त्यांचा आजोबा जसा होता सेम टू सेम तशी ट्रू कॉपी आहे. डबल हाडाचा आहे, गरम रक्ताचा आहे आणि मी 1.5 मिनिटामध्ये 20पेक्षा जास्त वेळा डरकी मारणारे, ढगांचा गडगडाट झाल्याप्रमाणे डरकी मारणारा सिद्धापूर लाईनचा वळू आणि एकदम मजबूत शरीरयष्टीचा, जबरदस्त ताकदीचा आणि सुंदर आखीव रेखीव रेस क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी गरम रक्ताची चपळ चालाक खोंड पाहिजे हवे असतील तर अशा प्रकारच्या वळूंची खोंड निर्माण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जास्तीत जास्त सुंदर आखीव रेखीव कमी गळवण गरम रक्ताची रेस क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी तुम्हाला हवे असतील तर ह्या सिद्धापूर लाईनच्या वळूची जास्तीत जास्त पैदास करण्याचा प्रयत्न करा. गाई माजाव येण्याआधी एक महिनाभर गायींचं साठी वळू निवडून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऐनवेळी कोणता वळू भरू कसा भरू. 3 प्रकारचे वळू निवडा. एक घरपोच सेवा देणारा, दुसरा तुमच्या आसपासचा आणि तिसरा दूर आहे परंतु सुंदर जातीवंत वंशावळीचा आहे. पाहू शकता सिद्धापूर लाईन कशी आहे, मजबूत शरीरयष्टीचा आहे, ताकदीचा आहे, जबरदस्त खिल्लार आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. बापू महादेव दडस, राहणार कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
पूर्ण आडवा बैल घ्यायचा ना लांब.